हातकणंगले तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदासाठी फेर आरक्षण लवकरच, गाव पातळीवर राजकीय हालचालींना वेग. हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदाच्या फेर आरक्षणाची प्रक्रिया लवकरच पार पडणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून मिळाली आहे. राज्य शासनाच्या निर्देशानुसार व सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. सदर फेर आरक्षणामुळे अनेक ग्रामपंचायतींच्या राजकीय समीकरणात बदल होण्याची शक्यता असून इच्छुक उमेदवारांमध्ये उत्सुकता आणि अस्वस्थता वाढली आहे. काही ठिकाणी आरक्षित वर्गासाठी असलेले पद खुल्या वर्गासाठी आरक्षित होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी महिलांसाठी आरक्षण लागू होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेत आरक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा असून त्यावर संपूर्ण राजकीय रणनीती अवलंबून असते. त्यामुळेच फेर आरक्षणाच्या आधीपासूनच संभाव्य उमेदवार, स्थानिक नेते तसेच कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून लवकरच फेर आरक्षणाची यादी जाहीर केली जाणार असून या प्रक्रियेमुळे गावागावांतील राजकारणात नवा रंग भरला जाणार आहे. फेर आरक्षण प्रक्रिया पार पडल्यानंतरच ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, अशी माहिती जिल्हा परिषद व निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद सिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.